आदेशनामध्ये की आपल्याला पक्ष संघटना कशी मजबूत करायची चांगल्या लोकाला सपोर्ट केला पाहिजे कार्यकर्त्याला बळ दिलं पाहिजे अशा प्रकारचं बांधणी कशी करायची पक्षाची आणि आता जी काही मंत्रिपदं वगैरे दिलेले आहेत त्या पद्धतीने दिलेली आहे पण नाही आता आज तिथं दुसरा पर्याय नाही म्हणून दादाला दिलं आहे आणि सगळं व्यवस्थित होऊन जाईल मराठी भाषा जगली पाहिजे या आपल्यासारख्या जाणकार राजकीय त्याबद्दल काय बोललेलं की येतात लोक ना आज काळेसाहेब येणार होते त्यांनाही दुसरीकडे अचानक काम आलं आम्ही आलो म्हणजे आमचं लक्ष आहेच की आणि हे कसं आहे बघा मराठी बद्दल आम्हालाही अभिमान त्याला आपण आता दर्जा दिला आहे म्हणजे लक्ष नाही असं कसं दे म्हणते साहेब आपण भाषणामध्ये आपण लाडक्या बहीण योजनेचा संदर्भ दिलाय असं लाडक्या बहिणीने आपल्याला भरपूर मतदान दिलंय सरकारमध्ये परससं बदलले पण एकवीसशे रुपयाचा हप्ता कधीपर्यंत येणार त्यांना प्रतीक्षा आहे देणार जरा गडबड करू नका द्यायचं आहे पहिल्यांचं बहिणीला बहिणीचा काही तक्रार नाही आम्ही बहिणी बघून घेऊ सरकारने द्यायच्या जे पात्र महिला आहेत कसं झालंय त्याच्यामध्ये पात्र म्हणजे कोणत्या की काही ठिकाणी इन्कम टॅक्स भरते किंवा दोन लाखाच्या वरचं उत्पन्न आहे अशा लोकाला बाजूला काढू ना आपण कमी करायचे किंवा त्याला ब्रेक द्यायचे म्हणून आहे आमच्या काही लक्षात असं आलं आहे की दोन ठिकाणी काही लोकं त्याचा बेनिफिट घेऊला आहे म्हणजे असं कुठं घडतंय का किंवा ज्याला दोन लाखाच्या वरचं उत्पन्न आहे ज्या ऊस चाल आहे त्यांच्या घरात ऊसाचे उत्पन्न आहे त्या लोकांनी घेऊन असं आमचं मत आहे असंही बोललं जातं मग सात महिने या सरकारला लक्षात आलं नाही का नाही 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 योजना करायची होती योजना करत असताना सगळ्याच गोष्टी शंभर टक्के बरोबर होत्याल का झाल्यावर काही लोक गोष्टी कानावर त्याच्यामुळे काही दुरुस्ती करायचं आपलं काम चालू आहे का का का... ते तयारी तशी नाही आम्ही महायुतीचं सरकार आहे अगोदर महायुती म्हणूनच प्रयत्न करणार शेवटी जर तिथल्या स्थानिकच्या लोकांनी म्हणले किंवा आम्हाला असं लढायचं आहे मग त्यावेळेस विचार करू आज बोलून काय फायदा आहे आज आपली माहिती आहे माहितीप्रमाणे काम करावं लागेल आणि प्रत्येक स्वतंत्र कोण बघा पक्ष आम्हालाही वाटतं आम्ही बनलो ना आम्ही पोरं कामाला लागा कामाला लागा म्हणजे काही लगेच भांडणंच आहे तसं नाही आहे पक्ष ज त्यांचा वाढवायचा त्यांचं काम आहे आमचा पक्ष वाढवायचा आम्हाला काम आहे आमच्या कार्यकर्त्याला आम्ही बळ देणारच हे असं पक्ष वाढवायचं काम जास्तने करावंच लागेल आपल्याला आज तो निर्णय होऊ शकत नाही महायुतीमध्ये आहोत आपल्याला जेणारा माणूस कोण आहे सत्ता आणायची असेल तर अगोदर इलेक्टिव्ह रेट बघितलं पाहिजे हां माझ्याकडनं नसला तर मी सांगायला पाहिजे की नाही तुमच्याकडं आहे आणि तुमचा माझ्याकडे असं तुम्ही सांगाल की तुमचा द्या असं केलं तर सरकार येऊ शकते आणि सत्ता येऊ शकते कार्यकर्त्यांनीच असं काम करावं की ह्याच्याशिवाय पर्याय नाही असं काम केलं की कार्यकर्ता तयार होते आणि लोक त्याच्या मागे राहतात काय बोलायचं नाही बघा नेत्यांनी दे मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितले दादानी सांगितले आता ह्या दोन नेत्यांनी बोलल्यावर आम्ही बोलणं बरं दिसत नाही पण तरी पण बघा किंवा तो होऊ द्या म्हणले ह्याच्यात शानिशाक होऊ द्या आम्हाला सी आय डी चौकशी चालू आहे दोन तीन ह्याच्याकडून व्यवसाय चालू आहे जर काही तसं आढळून आलं तर ॲक्शन घेऊ म्हणून सांगितलं ना सहकार मंत्री म्हणून नांदेड जिल्ह्याला बघा हा मग मराठवाड्यालाच हो अगोदर तर महाराष्ट्राला संधी एवढी मोठी आली आपल्याला इकडे मिळत नव्हती दादाने दिली आहे आता मी म्हणलो तुम्हाला आता भाषण करताना दिलं द्यायला मी तयार आहोत तुमच्या सोसायट्या जागेवर नाहीत तुम्ही मेळावे घ्या मला बोलवा मिटिंग घ्या डेऱ्या चालू करा आव्हान हेच आहे कार्यकर्त्यांनी बघा लातूरमध्ये या पश्चिम महाराष्ट्रात जा पुण्याला जा बारामतीला जा आणि जे चांगलं आहे ते बघा आपल्या बाबदा एकच सूत्र सांगितले संसार करताना मोठ्याकडे कर बघावं संसार त्याच्याकडे बघून प्रगती करावी आणि संसार करताना गरीबाकडे कर बघून करावं आपल्याला प्रगती करायचं तर बारामती अकलूज कोल्हापूरला जावं लागेल लोणीला जावं लागेल विखे पाटलाच्या संस्था बघाव्या लागत्या आणि करताना खाल्ल्या माणसाकडे आपल्यापेक्षा गरीब कसा वागतोय कमी पैशात संसार कसा भाग येतोय तसं व्हावं लागेल बघा ते दोन नेते वेगवेगळे मोठ्या पवारसाहेबाचं <laughs> काम ते देश पातळीवरचं आहे अजितदादाचं काम राजे पातळीवरचं आहे दोघाला एकत्र करून जमत नाही काय नाही साहित्याची नितांत समाजाला गरज आहे पुस्तक आणि आपलं नातं कधीच संपू शकत नाही थोडं वाचन संस्कृती आपली लोप चा चाललेली आहे संमेलनं घेतल्यामुळं थोडंसं वातावरण तयार होतं आहे आणि ऐकलं पाहिजे बघा तुम्हाला वक्ता व्हायचं आहे तर अगोदर वा ऐकलं पाहिजे जो ऐकतो ना तोच वक्ता होऊ शकतो आणि ऐकून घ्यायची सवय सगळ्या लोकांनी घेतली पाहिजे आमच्यापासून आम्ही ती लोकांचं ऐकून घेतल्याचं मला माहिती आहे म्हणल्यावर मजा येत नाही त्यांचं काय म्हणणं आहे पूर्ण ऐकून घेतलं की संमेलनामध्ये ऐकून घ्यायची सेवा लागली पाहिजे आणि आता आपल्याला ह्या पॅटर्नमध्ये देखील बदललं पाहिजे पूर्वी जसं तीन तासाचा पिक्चर दोन तास पन्नास ओव्हरचा गेम वीस तास आता संमेलनामध्ये असू किंवा व्याख्यानमालेमध्ये असू त्यांनी देखील वीस मिनटामध्ये दे किती प्रमुख वक्ता असला तर वीस मिनटामध्ये आपलं मत मांडलं पाहिजे आता बसायची जास्त कॅपॅसिटी लोकांची राहिलेली त्याच्यामध्ये हा बदल झाला पाहिजे आणि संमेलनामध्ये सगळ्या विषयाला नाही भेटला पाहिजे शेतीला भेटला पाहिजे राजकारणाला भेटला पाहिजे समाजाला दिशा भेटली पाहिजे संस्कृतीचं जतन कसं करायचं आहे ते मिळालं पाहिजे मॅनर्स ह्या देखील गोष्टी भेटल्या